नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे 15 ऑगस्ट 2024, म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. याच दिवशी आपल्या भारताला इंग्रजांच्या ताब्यातून सुटका मिळाली होती, स्वातंत्र्य मिळाले होते. यासाठी हा दिवस आपल्यासाठी खूपच आनंदाचा आहे. तसेच हा दिवस माझ्यासाठी अधिक आनंदाचा झाला, कारण या दिवशी मला हे मिळाले. ही आहे आमच्या शाळेने मला दिलेली ट्रॉफी. यावर्षी आमच्या शाळेत असे ठरवले होते की प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास ही ट्रॉफी मिळणार होती आणि मी 80.40% पाडून ही ट्रॉफी मिळवलेली आहे. याच दिवशी आज 15 ऑगस्ट रोजी शाळेमध्ये या ट्रॉफी मला देण्यात आली. दरवर्षी ही ट्रॉफी बनवली जात नाही, केवळ काही काही दिवसांसाठी, काही काही विद्यार्थ्यांसाठीच ही बनवलेली असते. तसेच या वर्षीपासून ही ट्रॉफी बनवण्यास सुरुवात झालेली आहे. तर कशी वाटली ही ट्रॉफी व आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.